काही दिवसापूर्वी आपल्या भारतात निसर्गाची अवकृपा झाली होती. दिल्ली, उत्तराखंड, हिमाचलप्रदेश, हरियाणा या ठिकाणी पूरस्थिती झाली होती. तसेच इतरही काही राज्यांमध्ये अशीच परिस्थिती उद्भवली होती. त्याला अनुसरून या कवितेत काव्यमानसी ज्योत्स्ना गवारी यांनी त्यांच्या काव्यात व्यक्त होण्याचा प्रयत्न केला आहे. अनुभवणं वेगळं आणि त्या स्थितीतून जाणं वेगळं असं म्हणत मनात येणाऱ्या त्या परिस्थितीच्या भावना कवितेत मांडण्याचा प्रयत्न केला आहे. पाऊस जसा गरजेचा आहे तसाच तो अति झाला की त्याचा सामान्य लोकांवर, मुक्या प्राण्यांवर, जनावरांवर कसा परिणाम होतो? ते मुके जीव आहेत ते नष्ट होतात. त्यांचं जीवन या पावसाच्या पुरात संपून जातं. त्यांची गणती देखील होत नाही. यालाच नशिबाचा खेळ म्हणावा. चला तर मग ऐकूयात निष्कारण. त्या दिवशीचा वादळी पाऊस दिला त्याने पूर ओंजळी भरून. नको तुझी भेट वस्तू म्हणताना लागोलाग अश्रूही आले बरसून. काळजाचा डोह भरला असा किती काठोकाठ कुणाला दिसणार नाही आतड्याला पडलेली गाठ. कोरडं बसलेल्या घशात सुखाने उतरेल कसा घास? ज्याचा संसार सारा पाण्यात गेला लागे त्या निराधाराला घराचे आस. फिरले दुष्टचक्र निसर्गाचे एकाएकी नाहक ओढले गेले. जलप्रवाहात मुके जीव कसे अगणित निष्कारण बळी गेले. अगणित निष्कारण बळी गेले.